सासूबाई, आज काय स्पेशल?
अगं सुनबाई, गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीला सगळ्या भाज्या मिक्स करून एक भाजी बनवतात. अशी ही पारंपरिक ऋषीची भाजी आपण बनवूया.
ऋषीची भाजी बनवण्यासाठी एकवीस भाज्यांचा उपयोग केला जातो, पण ह्याची ठराविक प्रमाण नसते. आपल्या आवडीप्रमाणे पालेभाज्या आणि कंद वापरू शकता. सर्वप्रथम सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून बारीक चिरून कुकरला लावा. त्यात रात्रभर भिजवलेले वाल आणि शेंगदाणेही घाला. चवीनुसार मीठ घालून एक वाटी पाणी घाला. नंतर पाच ते सहा शिट्या काढून शिजवून घ्या. तोपर्यंत भाजीच्या अळूची पानं आणि लाल माठची पानं चिरून घेऊया. तीही कुकरमध्ये लावा. अळूची देठ आणि लाल माठची देठ सुद्धा बारीक कापून कुकरमध्ये घाला. चिंचगुळेचा कोळ घाला आणि दोन ते तीन शिट्या काढून घ्या. भाज्या एकदम मस्त शिजलेल्या आहेत. त्याच कुकरमध्ये दोन मोठे कणीस कापून मीठ घालून दोन शिट्या होईपर्यंत शिजवून घ्या. आता अळूही शिजला आहे. थोडं मॅश करा आणि मोठ्या टोपात काढा. त्यात मिरच्या आणि बाकीच्या शिजलेल्या भाज्या घाला. एकत्र मिक्स करा. कणीस घालूनही मिक्स करून घ्या. मग हळद, तिखट, धना जिरा पावडर आणि मीठ घाला. मिक्स करून गॅसवर ठेवून झाकण लावून दहा मिनिटं शिजवून घ्या. आपली सोपी आणि चविष्ट ऋषीची भाजी तयार आहे. तुम्ही वरून फोडणी देऊ शकता आणि ही भाजी सुकी सुद्धा बनवू शकता, पण आमच्याकडे ही अशीच केली जाते आणि सगळ्यांना खूपच आवडते. तर तुम्ही सुद्धा आमच्यासारखी अशी करून बघा आणि तुमचा फीडबॅक कॉमेंट्समध्ये द्या. धन्यवाद.